नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. काल मी एक प्रश्न विचारला होता मंडळी, एक तर म्हणजे खुरापती चांडाळ चौकटी आपल्याला आता माहितीच आहे, आणि दुसरी एक खुरापती व्यक्ती कोण आहे, कोण आहे ती महान व्यक्ती, तुम्ही गेस केलं असेल तर मला सांगा असं मी म्हटलं होतं. आणि आपल्या या चाणाक्ष मंडळींनी बरोबर ओळखलेलं आहे. तर ती खुरापती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून आहे आपली वन अँड ओनली, थांबा गाण्यात सांगते, रुको जरा सबर करो. फासून आले ग्लोवी मी छान, मी आहे माझ्या रूपाची खाण, नकरवाली कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते माझी प्रमोशनची आग, गुलाबी साडी आणि तेलवाले गाल, दिसते मी मावशी डॅमेजर फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि तेलवाले गाल, दिसते मी मावशी डॅमेजर फोटो माझा काढ. कसं वाटलं गाणं? एक नंबर ना, हुशारच आहे माझी मंडळी. हे पण गाणं मला आपल्या एका ताईंनी लिहून दिलं आहे. आपल्याकडे एकापेक्षा एक एवढे टॅलेंटेड लोक भरलेत ना मंडळी, सॉलिड. म्हणजे कॉमेंट्समधनं तर आपल्याला कळतंच की किती टॅलेंट कूट कूट के भरा है मंडळी में. येऊ दे बाहेर, असं काय काय मला पाठवत जा मस्तपैकी, म्हणजे मी ते आपलं पॉडकास्ट अजून इंटरेस्टिंग करण्यात मदत होईल. अली बाबा एकदाची ती यात्रा, त्या यात्रेबद्दल मला काय बोलायचं नाही आहे, कारण मला काय तिथल्या पद्धती माहिती नाहीत की कसं असतं काय असतं. कारण आमच्याकडे तर गाव जेवण घालतात आणि ते पण कसं असतं की असं नाही की प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये जेवायला आपल्या आपल्या नातेवाईकांना बोलवतो, ते येतातच, पण तरी पण एक असं म्हणजे भंडारा कसा असतो तसं त्याचा उत्सव असतो आणि मग तिकडे सगळं काही प्रोग्रॅम्स वगैरे असं पूर्ण म्हणजे टाईमटेबल असतं की ह्या दिवशी हे आहे, ह्या दिवशी हे आहे, असं पूर्ण एक आठवडाभर चालते. आणि एका दिवशी भोजन समारंभ असतो आणि तेव्हा म्हणजे गावचे ते देवळाचे ट्रस्टी किंवा जे म्हणजे ते ज्यांचं जे ते कुलदैवत आहे तर असे लोकं वगैरे ते सगळे मिळून ते अरेंज करतात आणि ते खूप लार्ज स्केलवर असतं आणि एकत्रितपणे असतं, असं पर्सनल नसतं. तर म्हणजे हे थोडं मला डिफरंट वाटलं की ह्यांचं असं झालं की एक सार्वजनिक पूजा ठेवली, पण त्या सार्वजनिक पूजेचं जेवण ज्याने त्याने पर्सनली घातलं, असं मला थोडा ते डिफरन्स जाणवला. पण त्याबद्दल मला जास्त काही माहिती नाही, तर त्यामुळे मी त्याच्याबद्दल जास्त काही बोलत नाही. पहिला प्रश्न जेवणाचा. मावशी एवढं तोऱ्या तोऱ्याने सगळ्यांना विचारत होती कसं आहे जेवण, कसं आहे, छान वाटलं ना, असं जसं काही हिनेच केलं होतं. आचारी तर बोलवले होते बाहेरून. आणि एवढंच काय, आधी पण 2 दिवस जेव्हा हिचे नातेवाईक घरी येऊन जेवत होते तेव्हा हिने तिच्या मुंबईच्या त्या ताई आहेत त्यांना बोलवलं होतं, त्यांना घेऊन आली ही बाई.
म्हणजे किती ना मस्त एकदम हा, गाववाल्यांना कोणी गाववाल्यांचा सदुपयोग करून घ्यावा तर हा असा त्यांनी ते मावशीकडून शिकावं. हे मावशीकडून शिकण्यासारख्या तशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला वन बाय वन सांगतेच. पण ही एक गोष्ट बाबा खरंच, आणि मावशीकडे येणारे ना सगळे स्पेशलच असतात, ते कोणाकडे इकडे तिकडे काम करत नाहीत, आजूबाजूला नाही. जशा या ताई, मावशी म्हणते की ह्या फक्त आणि फक्त मला मदत करायला येतात, माझ्याकडेच काम करतात, बाकी ते हे काम करत नाहीत. माझ्या गाववाल्या आहेत ना, म्हणून मी त्यांना मोठ्या ताईसारखं मानते. हो का? मग त्या तुझ्याकडनं पैसे नाही घेत का? की त्यांनी असा काय आलं नाही आलं, कधी दांडी बिंडी मारली किंवा नाही करायचं म्हटलं एखाद दिवस वगैरे तरी तुला चालतंय, कारण मोठी ताई आहे ना, ताईचा पण मूड होतो कधी कधी की बाबा आज नाही करावं असं वाटत आहे. ताई आहे म्हटलं तर काय ताईची ड्युटी अशी काय नेमलेली असते का की ताईने जेवण बनवायचं? उगाचच काहीतरी रिलेशनशिपचं वगैरे नाव देऊन आणि उगाचच काहीतरी असं जुळवाजुळव करून आहे ना मोठेपणा आणायचा प्रयत्न नका करू. जे प्रोफेशनल आहे ना ते प्रोफेशनलच ठेवा. मग तू एवढी मोठी ताई आहेस ना, तर मग तू जातेस का खाजूकडे जेवण बनवायला आणि मदत करायला आणि तिची मुलं सांभाळायला रोज? नाही ना, नुसतं मस्ती मजा एन्जॉयमेंट करायलाच जाते ना. मग उगाचच आहे ना ते खोटं खोटं गोडपणाचा आव नको आणूस. आणि एवढं काय आहे, घरच्या आपल्या चार माणसांसाठी आपण घरात नेहमीच काम करतो, ते आपणच जेवण बनवतो. जर हिने तेच त्याच चार माणसांसाठी घर आपल्या म्हणजे मुंबईच्या घरातनं सोडून तीच गोष्ट गावी केली तर त्यात काय एवढं मोठं कौतुक? गाव जेवणाला तर तू बाहेरूनच लोकं बोलवलेलीस ना, त्याच्यात तर तू काही केलं नाहीस, फक्त घरच्या चार माणसांना जेवण करून घातलं म्हणून ते किती कौतुक अंधभक्तांचं. तर काय बाबा, त्या शान्वीला एकदम धरली आहे, म्हणजे ती एकदम मामीच्या वळणावर जाणार एकंदरीत असंच वाटतंय. खूप फॅसिनेशन आहे. आई तर म्हशेरी लावते ना, मग ते आता काय म्हशेरी लावते तर आईसारखं तर नाही बनू शकत. नको बाई नको, नाही तर तू पण म्हशेरी लावशील. पण मामीसारखं पण बनणं म्हणजे थोडं बघ बाई कसं काय ते, आता मी काय बोलू. अगं मावसे ठीक आहे, मी असं नाही म्हणत की म्हशेरी लावणं काय चुकीचं आहे वगैरे, पण ते पूर्वीच्या काळात ठीक होतं. जरा सांगायचं आपल्या नंदुबाईंना की असं नका करू, चांगलं नाही ते, आता कोण लावतं ते म्हशेरी भशेरी. आणि ठीक आहे चल बाबा, ती त्यांची चॉईस आहे, it's her choice, पण तू त्यांना ते कॅप्चर तरी नको करायला पाहिजे होतंस गं. मुद्दाम दाखवतेस ना, म्हणजे लोकं पण म्हणणार की शी तुमची नणंद अजून म्हशेरी लावते. बघितलं ना, ही अशी इतकी चॅप्टर बाई आहे, एडिट पण ती करू शकत होती पण नाही. आता काय त्या शान्वीला मेकअपचे धडे काय देते आणि तिला काय काय शिकवते काय, आणि तिला हे देते ते देते, असं करायचं तसं करायचं, आणि किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार असं दाखवून दाखवून अगदी तिला भुरळ घातली आहे. काय ॲक्टिंग होती, काय ॲक्टिंग.
काय गं, आजकाल तू असं अजिबात तेलकट वगैरे खात नाहीस आणि पाणी भरपूर पितेस, तर काय आहे ते? काय असं म्हणजे तुझं सिक्रेट आहे तुझ्या ग्लोवी स्किनचं? <laughs> हो हो, म्हणजे ग्लोवी स्किनचं ना सिक्रेट हे आहे की मी ना तेलकट खात नाही, मी ना तेल आहे ना तोंडाला लावते, हेच आहे सिक्रेट. तुम्ही पण आहे ना सगळेजणं, तुम्ही ना तेलकट खाऊ नका. तेलकट पदार्थ हे खाण्यासाठी नसतात, ते शरीराला हानिकारक असतात. ते तेल आहे ना फक्त तोंडाला लावण्यासाठी असतं. तर तुम्ही ते लावा, बघा तुमची स्किन पण सेम टू सेम माझ्यासारखीच चकाकेल. आणि जर तुम्ही चांगलं अफोर्ड करू शकता ना अजून चांगलं, तर तुम्ही ना एक छानपैकी तूप पण वापरू शकता. तेलकट तुपकट ना, म्हणजे तेल नको असेल तर तूप चांगलं आहे ऑप्शन. डालडा नका फासवा, फारच चिकट होईल. अक्षरशः ते प्युअर स्किनचं प्रमोशन जीवावर आल्यासारखं करते. पैसे मिळतात ना, फिर करना पडतंय. पण ते किती करायचं ना, रोज रोज तेच तेच बोलून पण मग लोकं पण वैतागतात, पण बोलावं तर लागतंच. म्हणून म्हणा असं fast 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 ते तुम्ही समजून घ्या, असं एकदम बोलून टाकायचं. तसं मावशी इंग्लिश पण एकदम फास्ट बोलतात हा. English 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 English, खूप इंग्लिश येतं मावशीला. तुम्हाला जर इंग्लिशचे कोचिंग क्लासेस लावायचे असतील तर तुम्ही झॅन्झोबरोबरच मावशीकडे पण लावू शकता. त्याच्यातनं तुम्हाला काही नवीन वर्ड्स शिकायला मिळतील, जसं की टोट्टे बॅग, झौक आणि स्पेक्ट. टोट्टे बॅग ऐकून तर मला तर असं ते गाणंच आठवलं मला, टोट्टे टोट्टे हो गया दिल टोट्टे टोट्टे हो गया. दे आता त्याचं मावशींना कळालेलं आहे टोट्टेचं आणि झौकचं प्रोनाऊन्सिएशन काय आहे, ते त्यांच्या मंडळींनीच त्यांना शिकवलं आहे. तर त्याच्यामुळे आता आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मावशींनी बरोबर प्रोनाऊन्सिएशन केलं आहे, तर त्या शिकल्यात. पण त्या टोट्टेचा इतका डोक्यावर परिणाम झाला ना मावशींच्या, तर मावशी टॉडलरला पण टोडलर बोलायला लागल्या. हे तुमच्याबरोबर जर टोडलर असतील ना तर टोडलरचं सामान पण तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता आणि ह्या केसमध्ये तुम्ही स्पेक्ट पण ठेवू शकतात तुमचे. स्पेक्ट नाही हो मावशी, स्पेक्स. काय आता येऊ नका लगेच मला सांगायला की प्रत्येक जिल्ह्याची भाषा वेगळी असते. या जिल्ह्याची इंग्लिश भाषा नसते, ती मुळातच यावी लागते. समजलं ना? कहाँ से आते हे लोक प्युअर अनपढ आहेत बस. फक्त ते तोंडाला फासून कॅमेरावरती असं बोलून दाखवण्याचं हेच यांचं स्किल आहे. मग त्याला मागचं पुढचं काही ते बघत नाहीत, कुठे रिसर्च करत नाहीत की काय नाही, की कसं बोलायला पाहिजे काय नाही काय नाही. यांची कुठची भाषा नाही आहे, ठीक आहे. आणि कुठच्या जिल्ह्याचा बदनामीचा तर प्रश्नच येत नाही.
जे अनपढ असतात ना ते कुठेही गेले तरी अनपढच. पनीरच्या भाजीत पनीर होतं, काजू होते, तर आणि बटाटे घालायची काय गरज होती? बोलते काय तिखटपणा कमी करण्यासाठी ना मी बटाटे घातले. अगं कशाला, काय भाजीचे सगळी वाट लावून टाकली ते बटाटे घालून. आणि प्रत्येक डिशचं एक कॉम्बिनेशन असतं. जर तुम्ही पंजाबी क्युझिन बनवलं आहे तर पंजाबी बरोबर चला रोटी नाही पण चपाती तरी बनवायची. मी असं नाही म्हणत की भाकरी चांगली नाही लागत किंवा भाकरी बरोबर नाही खाऊ, भाकरी आम्ही पण बनवतो, पण भाकरी खाण्यासाठी अजून कितीतरी गोष्टी आहेत ज्याच्याबरोबर भाकरीचं कॉम्बिनेशन जातं. कुठलाही महाराष्ट्रीयन पदार्थ घ्या, म्हणजे रस्सा भाजी कुठचीही घ्या किंवा सुकी भाजी, पालेभाजी, पिठलं, झुणका, नॉनव्हेजमधल्या ग्रेव्हीज, मग महाराष्ट्रीयन ऑथेंटिक महाराष्ट्रीयन ह्याच्याबरोबर भाकऱ्या चांगल्या लागतात. किंवा पंजाबीच असेल तर ते सरसो का साग वगैरे असं असं काय असेल जे पालेभाजीपासून बनलेलं, तर त्याच्याबरोबर ते कॉम्बिनेशन चांगलं आहे. पण पनीरच्या भाजीबरोबर भाकरी थोडंसं वियर्ड कॉम्बिनेशन नाही आहे का मंडळी? आणि साधं यांना माहिती नाही की कुठल्या भांड्यांमध्ये कुठला चमचा वापरला जातो. भांड्याची इतकी तारीफ केली, इतकी तारीफ केली या बाईने, पण साधं त्या भांड्यामध्ये कसं त्या भांड्याची काळजी घ्यायची असते, कुठला चमचा वापरायचा, लाकडी स्पॅच्युला वापरावा, इतकंही नॉलेज नसावं. मग काय म्हणणार यांना, अनपढ नाहीत तर कोण हे गवार लोक. इतका चमचा घासत होती ती, इतका चमचा घासत होती, तो पूर्ण तो पार्ट मी म्यूट करून पाहिला. म्हणजे इतकं ते आवाज येत होता, तिला एकदाही जाणवलं नाही की एडिट करताना आपण की बाबा तिथे काहीतरी म्युझिक पण नाही ना, अख्खा व्लॉगच तसा छापलेला तर म्युझिक लावून लावून तरी किती लावणार ना. पुन्हा जर ते 10 दिवस भांडं टिकणार असेल ना तर ते 2 दिवसातच त्याचं कोटिंग गेलंच समजा, आणि नुसते त्याच्यावर क्रॅक्स पडतील आणि ते आवाज येतो ते तरी बाबा आमच्यावर दया कर. तर तुला करायचं ना कर, तुझ्या भांड्याची वाट लागायची आहे लागू दे, आमचं काही जात नाही, पण आमच्या कानांना त्रास नको देऊस. तर बाजूच्याला उगाच चावली बिवली ना मी तुझ्याकडे पाठवेन त्याला इंजेक्शनचे पैसे घ्यायला, समजलं. आता येऊया एका मेन मुद्द्याकडे, ज्याच्या मावशींनी मोठा एकदम इश्यू केला आणि काय एकदम तावा तावाने बोलत होत्या, त्यांचा सूरच बदलला. आणि इतके दिवस आपल्याला कधी तो फोटो बिटो असं काय दाखवला नाही, पण मुद्दामून जाऊन त्या फोटोच्या खाली जाऊन बसल्या. ही बघा आम्ही फोटो पण ठेवलाय बरं का आमच्या घरामध्ये, हां आम्ही फ्रेम पण बनवून घेतली आहे. मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी दाखवत नाही, हे त्यातनं मावशींना तुम्हाला सांगायचं होतं. आणि तू जे म्हणत होतीस ना मावशी, उगाचच मोठेपणाचा आव आणत होतीस की जे लोक जशा कमेंट करतात तर त्यांना मी तसंच उत्तर देणार, तर तुम्ही पण ते पचवून घ्यायला शिका, आणि माझी मंडळी तर माझे नेहमीच तारीफ करतात. तर तुला एक गोष्ट मी सांगते, कॉमेंट आलेला ना तुला, त्या तुझ्याच मंडळींच्या होत्या, ठीक आहे.
तू स्वतःच्याच मंडळींना ओळखत नाही आणि नंतर बोलते माझी मंडळी माझी मंडळी. का असं आहे की सगळेजण आहेत ते लोक, ते तर तुझे सगळे सबस्क्रायबर आहेत, पण त्यातल्या त्यात जे तुझं फक्त छान छान किती गं बाई तू हुशार, किती गं बाई तू हुशार असं जे म्हणतात ना, तेच फक्त तुझी मंडळी आहेत. तर तसं तू क्लिअर कर की मी फक्त त्यांनाच माझी मंडळी मानते, बाकी तुम्ही मला ना काही शहाणपणा शिकवायला जाऊ नका. त्यांनी हे कबूल पण केलं आहे की ते तुझे फॉलोअर आहेत, ठीक आहे, कारण असे लोकांना हे तुझेच फॉलोअर असू शकतात, आमचे तर नाही बाबा, आमचा लेवल अलग आहे आणि डाऊन नाही आहे, आमचं लेवल हाय आहे एकदम, याच्याशी तुम्ही कधीच मॅच नाही करू शकत. तर जेव्हा हे असे फालतू कॉमेंट्स येतात ना, हे तुझ्याच लोकांची थॉट प्रोसेस आहे, तर काय आमच्यावर ढकलू नकोस लगेच की माझी मंडळी तर नाहीच आहे तशी, आली मोठी. आणि अगदी बरोबर आहे ना, स्वतःच शेअर केलेल्या गोष्टी नंतर लोकांनी त्याच्यावर प्रश्न विचारले की त्यांना असं उडवून लावायचं, मग त्यांच्यावर ॲलिगेशन लावायचे, त्यांना चुकीचं ठरवायचं, त्यांना वाईट ठरवायचं, याला काय अर्थ आहे? तू का दाखवलंस तुझ्या आत्यांकडे वगैरे तू घेऊन गेली अगदी पत्रिका बित्रिका द्यायला, हां तू स्वतः का दाखवलं? स्वतःचा मोठेपणा करायला ते दाखवलं, म्हणजे तुला काय दाखवायचं होतं की मी दिलं, मी सांगितलं, मी बोलवलं, पण ते लोक नाही आले. मग हीच गोष्ट तू तुझ्या मंडळींना सांगायची होती ना, जे लोक तुला विचारत होते, इतकं सिम्पल होतं. कशाला मला विचारत जाऊ नका, मला हे नका करत जाऊ, मग तू दाखवत जाऊ नको, समजलं? कोणीही तुला आउट ऑफ the box काही विचारत नाही आहे, जे तू दाखवलंय त्याच्यावरच प्रश्न विचारताय. त्याच्यामुळे हे तर बोलूच नको की जे तुम्हाला दिसतं ना त्याच्यावर बोला, आजच्या पुरतं बोला, आजच्या व्हिडिओमध्ये जे दाखवलंय त्याच्यापुरतं बोला, त्याच्याबद्दलच बोलतायत ते. इवन तुझ्या वडिलांबद्दल पण जे काही ते बोलतायत, तर मला नाही वाटत ते तुला असं काही ऑफेन्सिव्ह किंवा असं काहीतरी रूड किंवा फालतू बोलतायत. सिम्पली त्यांच्या मनात जे डाऊट आहे ते ते तुला विचारतायत, त्याचं उत्तर तू शांतपणे पण देऊ शकते. आणि ती सगळी स्टोरी, ती सगळी कहाणी हे पण तूच सांगितली आहेस लोकांना. आणि त्यांचा अर्थ असा बिलकुल नाही आहे की तू रडावंस किंवा तू कॅमेरासमोर बसून असं बोलावं आणि रडगाणं गावं, असं नाही आहे. ते प्रत्येकाच्या घेण्यावर आहे की आपण काय घेतो. तुला जर प्रत्येक गोष्ट निगेटिव्हलीच घ्यायची आहे तर तू तशीच घेणार. आपण सहजच आपल्या तोंडातनं एखाद्या वेळेला निघून जातं ना की माझ्या बाबांना हे आवडायचं, माझ्या वडिलांना ते आवडायचं, किंवा आता बाबा असते तर हे केलं असतं, ते केलं असतं. अजिबात म्हणजे अजिबात तुझ्या चकार शब्द निघत नाही तुझ्या तोंडातनं की तुझ्या आईच्या तोंडातनं. तर बोलणारच ना लोकं, बोलणार म्हणजे ते बोलत पण नाही आहेत, त्यांनी जस्ट विचारलं किंवा स्मरण करतो आपण. आज कसं अगदी बसलीस फोटोजवळ जाऊन, नाही का? आणि आधी पण अँगल वेगळा होता, तो सरकवून एकदम फोटोवाला अँगल घेतला.
तेच म्हणतो आम्ही. ते असं कुठेतरी काहीतरी तरी दाखवलं तरी दाखवतेस ना, जेव्हा दाखवायचं तेव्हा बरोबर दाखवते, तेव्हा नाही वाटत. आणि मग जर तुझी मर्जी आहे तर मग तुझ्या सबस्क्रायबर्सची पण काहीतरी मर्जी आहे ना, मग त्यांच्याप्रमाणे कधीतरी त्यांच्या कलेने घ्यायचं. शेवटी आपण कशाला आहोत इथे, आपल्या लोकांना जे आवडतं ते दाखवायला ना, की स्वतःची मनमानी करायला. मला हेच आवडतं, मी हे असंच करणार, तुम्हाला बघायचं तर बघा, नाही बघायचं तर नका बघू, जा सांग तसं तसं करतील लोक. मम्मी स्पेशल आहे, मम्मीने आमच्यासाठी खूप केलं आहे, माझ्या मम्मीने हे केलं आहे, माझ्या मम्मीने ते केलं आहे, मग पप्पाने पण तिच्यासाठी खूप केलं होतं, पण जेव्हा त्यांचा चांगला काळ होता, राहू दे राहू दे राहू दे, सगळं स्टोरी आम्हाला पाठ आहे, ठीक आहे. आता उगाचच काहीतरी बोलून नंतर परत त्याच्यावर चार प्रश्न आले तर म्हणशील की बाबा परत तुम्ही मला विचारताय, तर राहूच दे, ठीक आहे. आता तू बोलू पण नको आणि तुला कोण विचारणार पण नाही, काय करायचं ते कर. तुला विचारलं होतं ना, ते लोक समजून गेले की त्यांना काय समजायचं आहे ते ओव्हरऑलच तुझ्या रिप्लायवरून. आणि ते तर जगजाहीर आहे आणि सगळ्यांना माहिती आहे आणि सगळ्यांना ज्ञात आहे, तूच बोंबाबोंब केलेली आहे की किती तुला अफेक्शन आणि किती बॉन्डिंग आणि किती काय आहे. तर ते आता जाऊ दे, मला पण इंटरेस्ट नाही आहे ते गडेउळे मुडदे उखाडण्यामध्ये. फक्त इतकंच की बोलताना सौम्य भाषेत बोलायचं, ठीक आहे. जसं तुला एक्सपेक्टेड आहे ना लोकांनी तुला सौम्य भाषेत विचारावं काही असेल तर लोकांना पण हेच एक्सपेक्टेड आहे की तू सौम्य भाषेत उत्तरं द्यावीत काही असेल तर. आता चेहरा मोहराच बदलतो, आपण काय दाखवतो ना ते लक्षात ठेवायचं. आपण दाखवून बिळात गेलो म्हणून सगळं म्हणजे संपलं असं होत नाही, कारण तू बिळात निघून जाते, कारण तू मावशी आहेस ना. पण लोकं तर बाहेर आहेत ना, त्यांच्यासाठी तर ते लक्षात राहतच, त्यांच्या मेमरीमध्ये फिट होतं ते, मग ते विचारतात. ते काही डिलीट केलं तरी किंवा बिळात गेलं तरी तर काही त्याचा फरक पडत नाही, त्याच्याने ते काही पुसलं जात नाही, कारण त्याच्यावर छापलेस ना, छापताना विचार नाही केलास. तर आता जेव्हा गरज सरो वैद्य मरो तसं झालं आहे तुझं, की आता बाबा झालं गेलं विसरून जा, माझं छापून झालं, माझं पोट भरलं, आता मला काय विचारू नका. तर मंडळी ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope मी सगळे पॉईंट्स जे काही कवर करण्यासारखे होते ते कवर केले, आणि जर काही राहिलं असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये ॲज युजल कळवा. भेटू आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा. आणि गजाली गँगवरती नवीन पॉडकास्ट आला आहे ते पण एकदा चेकआउट करा. Thank you, bye bye.